Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
वैष्णवी हगवणेचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आला त्यावेळी तिच्या मानेवरती, गळ्यावरती लिगेचर मार्क असल्याचं दिसलं होतं. म्हणजे काय, तर रक्त साखळल्याचे डाग दिसत होते. आज ज्यावेळी गौरीचा या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा तिचा मृत्यू झालेला आहे, त्यानंतर ज्यावेळी पोस्टमॉर्टम रिपोर्ट सगळा आता समोर येतोय, यावेळी कळतंय की तिच्या सुद्धा मानेवरती काही मार्क्स होते. आणि या सगळ्यानंतर गेले 2 दिवस ज्या प्रकरणात मी फक्त एक ऑब्झर्व करत होतो की नक्की काय चाललंय काय नाही, आणि काही अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो की नक्की तपास कोणत्या अंगाने चाललाय, कोणकोणत्या गोष्टी पिक होत आहेत. त्यानंतर आत्ता हा व्हिडिओ रेकॉर्ड करायला घेतला, कारण हे साम्य हे 2 घटनांमधलं फक्त एक दुवा आहे अशातला भाग नाहीये. मुद्दा असा आहे या ठिकाणी बऱ्यापैकी मोडस ऑपरेंडी काहीशी कॉमन दिसते. आणि त्यानंतरच 4 महत्वाच्या गोष्टी ज्याचा तपासात आत्ता प्रामुख्याने उल्लेख केला गेलेला आहे, त्या अनुषंगाने आत्ता तपास सुरू आहे. महत्वाचं ते त्यानंतर 4 तारखा, ज्या 4 तारखा एक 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 हा संपूर्ण मृत्यूचा घटनाक्रम क्लिअर करतात. आणि सगळ्यात महत्वाचं काय, Pankaja Munde आत्ता जरी सांगत असल्या की त्यांचा सगळ्याशी काही संबंध नाहीये, अर्थात PSच्या वैयक्तिक लाईफमध्ये काय चाललंय ह्याच्याशी नेत्याला त्याची माहिती असणंच असं काही कंपल्सरी नाहीये, पण ज्यावेळी पत्नीने आत्महत्या केली हे सगळ्यात आधी कळलं त्यावेळी त्याने सगळ्यात आधी Pankaja मुंडेंना फोन लावला आणि त्याचमुळे या सगळ्या भोवती एक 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 जॉट जोडल्यानंतर आपल्याला आणखी काही गोष्टी क्लिअर होतील. सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला शोधायची आहेत, त्याचसाठी आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी ओमकार, मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी गेले 2 दिवस काही अधिकाऱ्यांशी बोलतोय, नक्की काय चाललंय काय नाही काय नाही या सगळ्या गोष्टी बघतोय. आणि त्यानंतर आता व्हिडिओ रेकॉर्ड यासाठी करायला घेतलाय की मानेवरती सापडलेले तिथे क्लिअरली दिसलेले ते लिगेचर मार्क्स आणि त्याच्या व्यतिरिक्त तिच्या बॉडीवरती काही खुणा आहेत असं ज्यावेळी तिचे पेरेंट्स सांगतायत, त्यावेळी नातेवाईकांशी बोलल्यानंतर मला आणखी एक गोष्ट कळली, ती अशी आहे की व्हॉट्सअप चॅट्स आणि अमेझॉनचं एक पार्सल, हे नक्की काय प्रकरण आहे हे पण आपल्याला आता या सगळ्यामध्ये समजून घ्यायचं आहे. कारण कालपर्यंत फक्त हे दिसत होतं की एक XYZ नावाची व्यक्ती आहे, अर्थात त्या महिलेचं मी नाव नाही घेणार, ती व्यक्ती आहे, त्यासोबत शारीरिक संबंध होते, ती गर्भवती राहिली, पुढे नक्की त्यांनी ते बेबी अबॉर्ट केलं का काय झालं हा अजून मुद्दा नाहीये, पण ती गर्भवती राहिली आणि ती गर्भवती राहिल्यानंतर त्या ठिकाणी जे नाव देण्यात आलं होतं स्वतः अनंत भगवान गर्जे हे नाव देण्यात आलं होतं. आता माझ्या हातात ह्या सगळ्यातले काही महत्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, त्यातली सगळ्यात आधी आपण FIR वाचू, त्यानंतर आणखी काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत या सगळ्यातल्या, ज्या इंटरेस्टिंग म्हणण्यापेक्षा ज्या धक्कादायक आहेत अत्यंत, त्या काय आहेत एक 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 समजून घेऊ. सगळ्यात आधी <clears throat> तिच्या वडिलांनी जी FIR दिलेली आहे त्या FIR मध्ये कोणत्या गोष्टी नमूद आहेत, कारण त्या 4 तारखा आहेत, ज्या 4 तारखा पुढचा हा संपूर्ण घटनाक्रम क्लिअर करणार आहेत. आणि मग मी म्हटलं की ज्या अनुषंगाने आता 4 मुद्द्यांवर तपास चाललाय तो तपास ज्या गर्जेने स्वतःचं स्टेटमेंट दिलंय त्या स्टेटमेंटवरती आता खरं तर मुलीच्या आईचं सुद्धा स्टेटमेंट रेकॉर्ड होतंय, कारण गौरी तिच्या आईच्या खूप संपर्कात होती. त्या दोघी एकमेकांमध्ये बऱ्यापैकी गोष्टी शेअर करायच्या आणि गौरीच्या आयुष्यात घडणाऱ्या जवळपास प्रत्येक गोष्ट ती तिच्या आईला सांगत होती. फक्त मिठाचा खडा कुठे पडायला नको म्हणून आई वडिलांना काही सगळ्या गोष्टी शेअर करत नव्हती. आजचा आत्ता एक आईचं इंटेन्शन दिसतंय, त्या आईचाही जबाब आता रेकॉर्ड होतोय. त्यामुळे सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्यात. सगळ्यात आधी <clears throat> वडिलांनी या सगळ्यामध्ये काय म्हटलं आपण बघू आणि त्यानंतर मग एक एक तारखेचा उल्लेख होईल. ते म्हणतात की माझी मुलगी गौरी असून तिचं लग्न झालेलं आहे. ती कुठे होती? तर ती वैद्यकीय ती शिक्षण घेत होती आणि Beed त्यानंतर मग परिचारिका म्हणून माझी बायको आहे ती काम करत होती आणि मी आणि माझी पत्नी असं दोघं मिळून आम्ही हा उदरनिर्वाह चालवतो. मग ते म्हणतात की माझी मुलगी गौरी 2021 मध्ये आदित्य डेंटल कॉलेज Beed इथून तिने तिचं जे BDSचं जे शिक्षण होतं ते तिने पूर्ण केलं. ते पूर्ण झाल्यानंतर ते म्हणतात की मग ती मुंबईमध्ये आली सेंट जॉर्ज हॉस्पिटलला आणि तिथे डेंटल असिस्टंट म्हणून काम करत होती. त्यानंतर मग ते असं म्हणतात की तिथे काम करत होती. मग गौरी हिचा आम्ही आनंद भगवान गर्जे याच्यासोबत 7 फेब्रुवारी 2025ला म्हणजे या वर्षाच्या 2000 फेब्रुवारी महिन्यात त्या दोघांचं आम्ही एकमेकांच्या घरच्यांच्या संमतीने लग्न लावून दिलं. लग्न नगरमध्ये, लग्न Beed मध्ये पार पडलं आणि उत्साहात सगळा सोहळा पार पडला. त्यानंतर मग ते दोघं मुंबईला शिफ्ट झाले. मुंबईला का शिफ्ट झाले? लग्नानंतर मुलगी गौरी व जावई अनंत हे दोघं जण मुंबईमध्येच काम करत होते. ते काम करत असल्यामुळे आणि अनंत त्यानंतर ते असं म्हणतात की पती अनंत सोबत मल्टी <clears throat> आधी ते एका रेसिडेन्सीमध्ये राहायचे, मल्टी महाराष्ट्र असं काहीतरी त्याचं नाव आहे, युनिट रेसिडेन्शियल, तिथे ते राहायचे. पण नंतर त्यांनी ती अपार्टमेंट शिफ्ट केली आणि तिथून ते आधी जे वरळीला राहायचे तिथून ते परत वरळीमधल्याच आणखी एका ठिकाणी दुसऱ्या पत्त्यावरती शिफ्ट झाले, जिथे बीडीडी चाळीमध्ये नवीन त्यांनी भाड्याने रूम घेतली, तिथे ते राहू लागले. त्यांच्यासोबत तिचा दीर हा सुद्धा अजय राहत होता. म्हणजे पती पत्नी गौरी, त्यानंतर <clears throat> तिचा पती आणि त्यानंतर त्याचा भाऊ अजय असे हे तिथे राहत होते. आता ते म्हणतात की मुलगी गौरी ही मुंबईमध्ये राहायला गेली त्यावेळी मला व माझी पत्नी अलकनंदा हिच्याशी फोनवर वेळोवेळी ती बोलत होती. माझी पत्नी त्यातून मला असं सांगायची की अनंत हा तिच्याशी घरगुती व किरकोळ कारणावरून सतत वाद घालतोय. त्यावेळी मी सुद्धा माझ्या पत्नीला समजवण्याचा प्रयत्न केला की तू मुलीला समजव म्हणून, कारण आपण थेट फॅमिलीजमध्ये इन्व्हॉल्व्ह झालो तर उद्या प्रॉब्लेम वाढतील, त्यापेक्षा गोष्टी संगनमताने त्या दोघांनी नवरा बायकोंनी सोडवून घ्याव्यात असं या सगळ्यामध्ये त्यांचं म्हणणं झालं. <clears throat> आता येते तारीख पहिली 30/9/2025. ते सांगतात की या दिवशी संध्याकाळी 7 वाजता माझी मुलगी गौरी हिने तिच्या मोबाईल क्रमांकावरून फोन केला. आधी तिने व्हॉट्सअपवरून काही फोटो पाठवले. फोटो पाठवल्यानंतर ते म्हणतात की ते फोटो होते दिनांक 16/11 म्हणजे 16 नोव्हेंबर 2021 चे ममता हॉस्पिटल संदर्भातलं एक डॉक्युमेंट होतं आणि तिथून मग ते असं म्हणतात की एका गर्भवती स्त्रीचं संमतीपत्र व जाहीरनामा असल्याचं यामध्ये आम्हाला क्लिअर झालं. मग जी XYZ नावाची जी महिला होती तिने तिच्या पतीचं नाव, नवऱ्याचं नाव अनंत भगवान गर्जे असं लिहिलं असून कागदपत्रांद्वारे अनंत याचं या XYZ महिलेशी काहीतरी संबंध असल्याचं वाटून आलं. म्हणून मी तत्काळ गौरीला मग फोन केला की तू जे काय डॉक्युमेंट पाठवले ते असं असं दिसतंय सगळं आणि it is very shocking. तर मग फोन केल्यानंतर कागदपत्राबद्दल मी गौरीला विचारलं तर ती म्हणाली की आम्ही ज्यावेळी घर शिफ्ट करत होतो, आधी वरळीतच राहिला होतो, तिथून ते फक्त BDD मध्ये भाड्याच्या खोलीमध्ये राहायला आले आणखी, तर त्यावेळी मला हे डॉक्युमेंट सापडले आणि हे ती रडत रडत मला सांगत होती. तेव्हा तिला असं म्हटलं की मी तुझ्याकडे येतो, तू काही रडू नकोस, तू शांत बस. तेव्हा ती मला म्हटली की तुम्ही बाबा येऊ नका, त्याचं कारण असं आहे की तुम्ही जर आला तर <clears throat> अनंत मला, तर ते म्हणतात की Anant Garje मला, माझा पती मला ऑलरेडी सांगतोय की मी चिठ्ठीत नाव वगैरे तुझं लिहीन, तुझ्या नावाने चिठ्ठी लिहीन आणि स्वतः सुसाईड करीन आणि तुझ्यावरती ब्लेम टाकून सगळं मोकळं होईल. त्यामुळे ते असं म्हणतात की तुम्ही येऊ नका. काइंड ऑफ ब्लॅकमेलिंगचा हा बेसिक प्रकार दिसतोय. <coughs> तर त्यामुळे आम्ही त्यावेळी तिच्याकडे गेलो नाही. मग पुढे काय आलं, ती म्हणते की अनंत आणि संबंधित XYZ महिला यांच्या अफेअरबाबत माझा धीर अजय आणि नणंद जी होती शीतल आंधळे यांना यापूर्वी माहिती होतं. त्यांनी नणंद शीतल सोबत, जे नणंद जी शीतल आहे तिने सांगितलं की अनंतच्या अफेअरबाबत माझं बोलणं झालं. बोलणं झाल्यानंतर सुद्धा शीतलने तिला सांगितलं की तुझं जर अनंत सोबत जमलं नाही तर आम्ही आमच्या भावाचं दुसरं लग्न लावून देऊन, अशी तिने धमकी दिली गौरीला. मग ती म्हणते की मग ते असं तक्रारदार म्हणतात तिचे वडील व गौरीचे की मी आणि माझी पत्नी अलकनंदा हिने गौरी हिची शीतल जी नणंद आहे तिला आम्ही फोन केला, तिला विचारलं की बाबा असं काय आहे, तर तिने सांगितलं की आम्ही आमच्या घरचं बघून घेऊ असं म्हणून तिने फोन ठेवला. आता तारीख इथे दुसरी दुसरी तारीख काय या सगळ्यामधली आहे 30/10/2025 तारीख, म्हणजे ऑक्टोबरचा महिना, 3/10/2025 ऑक्टोबर महिना. 3 तारखेला माझा जावई अनंत याचा वाढदिवस होता. वाढदिवस असल्याने मी आणि माझी पत्नी हे आम्ही गौरीकडे मुंबईला जाणार होतो. मग गौरीने आम्ही फोनवरून कळवलं तर ती म्हणाली की तुम्ही मुंबईला येऊ नका असं ती रडत रडत सांगत होती. ते सुद्धा आम्हाला तिची काळजी वाटत होती, पण तरी सुद्धा आम्ही असा निर्णय घेतला की अनंतचा वाढदिवस आहे तर आम्ही गौरीला न सांगताच, कोणती पूर्वकल्पना न देता 3 ऑक्टोबरला सकाळी 6:30च्या सुमारास वरळी इथल्या रूमवरती पोहोचलो. मग ते असं म्हणतात की त्यावेळी आम्हाला गौरी म्हणाली की तुम्ही कशाला आलात, आता माझ्यावरती आनंद रागवतील. मग ते असं म्हणतात की त्याच्या अफेअरबाबत आम्ही त्याशी कोणती चर्चा करणार नाहीत असं म्हणून मी आमच्या लेकीला शांत केलं. पण <clears throat> हे सगळं झाल्यानंतर ती शांत झाली गौरी. मग त्यावेळी आम्हाला गौरीच्या चेहऱ्यावरती आणि गळ्यावरती काही मारल्याचे व्रण दिसून आले होते. मी सुरुवातीला काही उल्लेख केला होता आणि नंतर सुद्धा त्या सगळ्याचा उल्लेख येईल पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या वेळी. मग ते म्हणतात की या सगळ्यावरती आम्हाला गळ्यावर सुद्धा मारल्याचे व्रण दिसत होते. तर मी आणि माझ्या पत्नीने गौरीला विचारलं जखमांबाबत, तर तिने आम्हाला उडवाउडवीची उत्तर दिली. तिच्याकडे अधिकची चौकशी केला असता तिने आम्हाला सांगितलं की तिचा दीर अजय याने याआधीच तिला आनंदच्या आणि जी XYZ व्यक्ती होती जी प्रेग्नंट होती तिच्या अफेअरबाबत सांगितलं होतं, परंतु तिने मनावरती घेतलेलं नव्हतं. पण गौरी नवीन घरी शिफ्ट करत असताना तिला संबंधित व्यक्तीच्या संबंधित महिलेच्या प्रेग्नन्सी असल्याचे कागदपत्र सापडले. त्या कागदपत्रांमध्ये उल्लेख या अनंतचा होता, अनंतचा उल्लेख पती म्हणून करण्यात आलेला होता आणि त्यामुळेच गौरी नाराज होती. या बाबतीत अनंतला विचारलं असता त्याने सांगितलं की तुला काय करायचं ते कर, मी काय घाबरत नाही आणि तुझं फारच काय केलं तर मी तुझ्या नावाने चिठ्ठी लिहीन आणि स्वतःला संपवून घेईन, असं त्याने आत्महत्या केले सांगितलं होतं. त्यानंतर मग ते म्हणाले की आम्ही गौरीचे आई वडील दोघंही जण ते म्हटले की संध्याकाळी आम्ही अनंतचा वाढदिवस साजरा करून रात्री 8 वाजता परत आम्ही तिथून Beed ला निघून गेलो. तारीख येते तिसरी तारीख आहे 21 नोव्हेंबर 2025, आत्ताची तारीख. ते असं म्हणतात की या दिवशी <clears throat> आनंद रात्री 10:15 वाजता माझ्या मोबाईलवरती मला 2 मिस कॉल आलेले दिसले आनंदचे, पण मी वॉशरूमला गेलो होतो त्यामुळे कॉल उचलू शकलो नाही. त्यानंतर जावई अनंतला फोन केला तर अनंत याने फोन नाही उचलला, म्हणून मी गौरीला फोन करून विचारपूस केली तर तिने मला सांगितलं की सगळं काही ठीक आहे. मग त्यानंतर तारीख येते चौथी, ही यातली सगळ्यात शेवटची आणि महत्वाची तारीख. मग त्यानंतर 22 नोव्हेंबर 2025ला संध्याकाळी 6:45 वाजता जावे अनंत याने मला फोन करून कळवलं की मामा गौरी सुसाईड करायला लागली, तिला समजवा. मी अनंतला गौरीकडे फोन देण्यास सांगितलं असता गौरीने फोन न देता गौरीला दवाखान्यात घेऊन जात असल्याचं त्याने सांगितलं. त्यानंतर त्याने लगेचच माझ्या पत्नीला कॉल करून सांगितलं की मामी माझ्यासोबत गौरीचं प्रेत आहे असं सांगून त्याने फोन ठेवला. मग म्हणतात की त्यानंतर मी आणि माझी पत्नी ही एकत्रच होतो. आनंदला पुन्हा कॉल केला परंतु त्याने कॉलला प्रतिसाद केला नाही. त्यानंतर आम्ही लगेच मुंबईमध्ये राहणारे आमचे मामे भाऊ जे आहेत कारभारी खेडकर त्यांना फोन केला, त्यांना सगळी हकीकत सांगितली आणि गौरीच्या घरी जाऊन माहिती घ्यायला सांगितल्यानंतर रात्री 8 वाजता त्यांनी आम्हाला कॉल करून गौरी मयत झालेली असून तिला सध्या नायर रुग्णालयात ठेवल्याचं सांगितलं. आम्ही तत्काळ मुंबईला घेऊन नायर रुग्णालयामध्ये गेलो आणि नंतर अनंतने गौरीने आत्महत्या केल्या असल्याचं आम्हाला सांगितलं. आता ह्या शेवटाकडे आल्यानंतर मी या मगाशी 4 गोष्टी मांडल्या त्या, कारण त्यामध्ये अनंतचा स्वतःचा जबाब आहे. मग ते म्हणतात तरी माझी मुलगी नामे गौरी हिचा पत्नी जो Anant Garje त्याने लग्न झाल्यानंतर काही कालावधीतच किरकोळ कारणावरून वाद घालण्यास सुरुवात केली. तसेच XYZ महिलेसोबत असलेल्या अफेअरबाबत गौरीला समजल्याने तिचा मानसिक व शारीरिक छळ करण्यास सुरुवात केली आणि माहेरच्या लोकांना काही सांगितले तर स्वतःचा जीव घेऊन बरं वाईट करेल असं सुद्धा धमकी दिली. त्यामुळे ब्लॅकमेल करून तो त्रास देत होता. त्यामुळे या सगळ्यामध्ये Anant Garje याची बहीण शीतल आंधळे ही देखील गौरी सोबत होती आणि ती गौरीला असं म्हणत होती की आनंद याच्याशी जमत नसेल तर तुझं दुसरं लग्न लावून देऊ, अशी तिने पण धमकी दिली होती. आणि त्यानंतर 22 तारखेला अनंत गर्जे यांनी मला फोन करून सांगितलं की गौरीने आत्महत्या केली आहे. त्यानंतर माझी मुलगी गौरी हिच्या मृत्यूस तिचा पती आनंद भगवान गर्जे, बहीण शीतल आंधळे आणि दीर अजय गर्जे हे जबाबदार असून जावे Anant Garje <clears throat> हा गौरी हिने आत्महत्या केल्याचं सांगत असला तरी सुद्धा त्यामध्ये आत्महत्या आहे की नाही की घातपात आहे या संदर्भात चौकशी व्हावी, असा हा संपूर्ण FIR report सांगतो. आता येऊ आपण या मुद्द्याच्या महत्वाच्या सगळ्या गोष्टींकडे. तर आता ज्यावेळी या सगळ्यामध्ये तो तर स्वतः हजर झाला पोलिसांकडे Anant Garje, पण त्याने सगळ्यात महत्वाचं काय तर त्याने Pankaja Munde यांना फोन लावलेला होता. या सगळ्यामध्ये आता CDR आलेत असं पोलिसांचं सगळ्यामध्ये म्हणणं आहे. याचा अर्थ अनंतने या सगळ्या प्रकरणाची कल्पना Pankaja Munde यांना दिलेली होती असं आता प्रथमदर्शनी आपण म्हणू शकतो. Pankaja मुंडेंनी मोठी त्यांच्या वॉलवरती पोस्ट वगैरे टाकली, या गोष्टी आणखी क्लिअर आणखी करतील आणि Pankaja मुंडेंची बाजू काय ती सुद्धा त्यामध्ये आली की त्याच्या अफेअरबद्दल किंवा त्याचं जे काही होतं त्याबद्दल नेत्याला माहिती असण्याचं खरं तर खरंच कारण नाहीये. आणि जरी माहिती असेल तरी सुद्धा एखाद्याच्या फॅमिलीमध्ये एखादा नेता कितपत इंटरफेअर करू शकतो याबद्दलही प्रत्येकाला स्वतःला प्रत्येकाचे काही ना काहीतरी लिमिटेशन्स आहेत. आता येऊ पुढच्या, मी ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला 4 मुद्द्यांचा उल्लेख केला होता. पहिला, तो असं सांगतोय <clears throat> की ज्यावेळी त्याला हे सगळं कळलं त्यावेळी तो ऑलरेडी एका कार्यक्रमाला निघालेला होता. त्याने वरळीच्या सिलिंगवरून गाडी माघारी वळवली आणि माघारी वळवली कारण गौरी फोन उचलत नव्हती, त्याच्या गौरीचं भांडण झालं, तो बाहेर आला, तो याच्या कार्यक्रमाला त्याला जायचं होतं म्हणून तो निघाला होता. आणि त्याने दुसरे आणखी एक PS जे Pankaja मुंडेंचे PA कोणतरी होते त्याच्या फोनवरून फोन लावलेला दिसतोय. ठीक आहे, गौरीला फोन लावतोय, गौरी फोन उचलत नाही म्हणून तो माघारी वळाला, गाडी घरी आणली, घरी आणल्यानंतर तो वर गेला, मग त्याला कळलं की ही उघडत नाही. मग त्याने त्या जबाबात असं लिहिलं आहे की तो कुठून गेला, तो 30व्या मजल्यावरच्या रेफ्युजी एरिया जो होता ते रेफ्युजी एरियावरचे संरक्षण भाग आहे तिथे तो तोडून गेला. आता इतक्या लेस टाइम मध्ये त्याने त्याच्यामध्ये प्रवेश कसा काय केला किंवा 30व्या मजल्यावरच्या रेफ्युजी एक भाग आहे तिथे असा एक स्पेसिफिक एरिया आहे जिथून तुम्हाला एंटर करता येईल, या सगळ्याची त्याला माहिती कशी काय होती याची पोलीस आता माहिती घेत आहेत. दुसरं, मी तिथल्या एका अधिकाऱ्याशी बोललो, तर म्हटलं की साहेब माझ्यासारखाच कोणी माणूस असेल तुमच्या म्हणजे माझ्यासारखा तर कदाचित जोरात ताकद लावून ती संरक्षण भिंत तोडता पण येईल, पण आनंद गर्जेसारखा माणूस जेव्हा ते म्हणतात की सडपातळ बांधा आणि वगैरे, तर त्याने ती संरक्षण भिंत कशी काय तोडली याबद्दल मात्र आम्हाला डाऊट आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही आता तपास करतो. तिसरा यातला महत्वाचा मुद्दा <clears throat> बघा, तिने गळफास लावला असं आपण प्रथम दर्शनी म्हणू. मानेवरच्या मी मगाशी लिगेचर मार्क्सचा उल्लेख केला होता, तर ते मार्क्स तिच्या मानेवरती आहेत.
ते वळ तिच्या गळ्यावरती आहेत. पण साधारण एखादी व्यक्ती एखादा रेस्क्यू केलं गेल्यानंतर बऱ्याचदा काय होतं, ती गळ्याची पटकन दोरी सोडण्याचा प्रयत्न करतो किंवा गळ्याची जी ओढणी आहे ती सोडण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये अनंतने वर लटकवलेली जी ओढणी होती ती पण सोडलेली आहे आणि गळ्याची पण सोडलेली आहे, अशा दोन्ही गोष्टी सोडल्यात. त्यामुळे मृतदेह खाली काढल्यानंतर सुद्धा सिलिंगला असलेलं त्याने ते नक्की का सोडलं याबद्दल अजून पोलिसांना अजून प्रश्न उपस्थित होत आहेत. आणि अनंतला विचारल्यानंतर तो म्हणतो की मी घाबरलेलो होतो, तर त्याने त्याच्या जबाबात ह्या सगळ्या गोष्टी म्हटल्यात, असू शकतं. पण बघा, एखादी गोष्ट घडल्यानंतर किंवा एखादी गोष्ट समोर दिसल्यानंतर एक आपण म्हणू की इन्स्टंट प्रतिक्रिया असते, ती साधारण कॉमन प्रतिक्रिया असते. याचा जर विचार केला तर गळ्याचं कोणतरी पटकन सोडतं किंवा वर सोडून वरचं सोडतं आणि त्या व्यक्तीला खाली उतरायचा प्रयत्न होतो. पण तसं झालेलं नाही. याच्यामध्ये त्याने वरचं पण सोडलं आणि गळ्याचं पण, अशा दोन्ही गोष्टी त्याने सोडलेल्या आहेत. ठीक आहे. आता <clears throat> आत्महत्येपूर्वीच गौरीच्या बॉडीवरती काही जखमा आहेत, ज्याचा उल्लेख या संपूर्ण FIR मध्ये आलाय की तिच्या गळ्यावरती किंवा बाकी ठिकाणी आधीच काही मार्क होते. जर ते मार्क होते तर मग अनंत तिला मारहाण करत होता का, किंवा तिचा दीर किंवा आणखी कोणी या सगळ्यामध्ये ते करत होते का, या प्रश्नाचं उत्तर आता पोलीस शोधतायत. आणि <clears throat> यातला महत्वाचा मुद्दा काय, गौरीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये अजूनही हे क्लिअर सुसाईड आहे याचा उल्लेख अजून का झालेला नाहीये? याचा अर्थ डॉक्टरांना सुद्धा जे काही मार्क्स सापडलेत किंवा ज्या परिस्थितीत तो मृतदेह रिकव्हर झाल्यानंतर पोस्टमॉर्टम झालाय आणि मग त्याला आपण म्हणतो की कॉज ऑफ डेथ असतं, तर ते कॉज ऑफ डेथ नंतर सुद्धा अशा कोणत्या गोष्टी सापडल्यात का की ज्याच्यावरती पोलिसांना ज्याच्यावरती या सगळ्यामध्ये डॉक्टरांना सुद्धा डाऊट असू शकतात की काही वेगळं कारण यामध्ये आहे का? तर या सगळ्याच्या अनुषंगाने आता तपास आत्ताच्या घडला तरी सुरू आहे. आता गौरीच्या आईचं म्हणणं आहे की ती तिच्याशी सगळ्या गोष्टी शेअर करत होती, त्यामुळे गौरीच्या आईचं नक्की काय म्हणणं आहे, ती कधीपासून गौरी तिच्यासोबत शेअर करत होती, कोणकोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या तिच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्या, त्या सगळ्या संदर्भात गौरीच्या आईचं जबाब नोंदवण्याचं काम सुरू आहे. पण आणखी एक महत्वाचा यातला उल्लेख आहे तो म्हणजे अमेझॉनच्या पार्सलचा. बघा, <clears throat> इतके दिवस म्हणजे मला असं वाटतं की कोर्टात ज्या त्याला 4 दिवसाची कस्टडी दिली त्यावेळी डिफेन्स लॉयर त्याच्या बाजूने जे वकील होते त्यांचं असं म्हणणं आहे की जी महिला प्रेग्नंट त्याच्यापासून राहिलेली आहे, <clears throat> जी गर्भवती राहिली, ते 2021चं प्रकरण आहे. लग्न तर आत्ता 2025 मध्ये झालेलं आहे फेब्रुवारी महिन्यात. आधीचं जे काय असेल त्याचा या घटनांशी आत्ता काही संबंध नाहीये. पण सगळ्यात महत्वाचं काय आता समजून घ्या, त्या व्यक्तीच्या संपर्कामध्ये अनंत आत्ताही होता. या सगळ्या संदर्भातले व्हॉट्सअप चॅट्स हे गौरीला सुद्धा समजून आलेले होते. ते कसे, तर हेल्मेट मागवलेलं होतं, ते हेल्मेटला काहीतरी इश्यू झाले तर त्यानंतर ते हेल्मेट माघारी पाठवायचं होतं. याच्यासाठी तिने अनंतचा मोबाईल घेतला, त्याच्यावरती अमेझॉन ॲप ओपन केलं आणि ते हेल्मेटच्या डिलिव्हरी संदर्भात ती काहीतरी क्वेरी रेज करत होती. हे सगळं असताना तिला ते व्हॉट्सअपवरती चॅट सापडले. याचा अर्थ संबंधित XYZ महिलेच्या संपर्कात अनंत अजूनही होता, या सगळ्यावरून आत्ता तरी क्लिअर होत आहे. आणि मग असं असेल तर मग ते एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर हे कन्सिडर केलं गेलं पाहिजे का, किंवा ते नुसते एकमेकांच्या संपर्कात होते, तशा पद्धतीचे कोणतेही त्यांना त्यांचे इंटेन्शन या सगळ्यामध्ये नव्हते? या सगळ्या प्रश्नांची उत्तर शोधायचा आता पोलीस प्रयत्न करतायत. पण मग जर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर ज्याचा उल्लेख या FIR मध्ये सापडतो की त्या महिलेचे त्यासोबत संबंध होते, ते जर या आत्महत्येला कारणीभूत किंवा गौरीच्या मृत्यूला कारणीभूत ठरलं असेल, तर तसं असेल तर संबंधित व्यक्तीवरती सुद्धा येणाऱ्या काळामध्ये गुन्हा दाखल होऊ शकतो, कारण कायद्यामध्ये त्याची तरतूद आहे. आणि त्याहून पुढे जाऊन ज्या FIR मध्ये उल्लेख आहे, कंप्लेंट गौरी चौधरी क्लिअरली म्हणतात हा घातपात आहे का याचा शोध घ्या. तर घातपाताच्या अनुषंगाने आत्ता मी जे चार प्रश्न किंवा चार मुद्दे महत्वाचे मांडले की अनंत इतक्या सहजासहजी त्या रेफ्युजी एरियामधून तिसऱ्या मजल्यावरून ती संरक्षण भिंत तोडून एंटर कसा काय झाला, याचं उत्तर पोलीस शोधतात. कदाचित अनंतला परत एकदा त्या साईटवरती नेलं जाईल, तिथेही त्याला विचारलं जाईल की आधी तू काय केलंस, तुला कॉल आल्यानंतर पहिली ऍक्शन काय होती, मग तू कुठे गेलास, असे एक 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 आता धागे जोडण्याचा, सगळ्यामध्ये डॉट जोडण्याचा प्रयत्न होतो. पण तीन मुद्द्यातले अत्यंत शेवटचे महत्वाचे, Pankaja मुंडेंना त्यांनी फोन केलाय हे क्लिअर दिसतंय. दुसरं महत्वाचं, Pankaja मुंडेंचा संबंध नसला, त्यांना काय माहीत जरी नसलं तरी सुद्धा या सगळ्यांचा अनंतकडून त्यांनी माहिती तर 100% घेतलीच असणार आहे. आणि आणखी शेवटचा विषय तो म्हणजे आता ज्या पद्धतीने तपास पुढे चाललाय, 4 दिवसाची कस्टडी संपेपर्यंत पोलीस अनंतकडून काही गोष्टी रिकव्हर करतील, त्यामध्ये क्लिअर होऊन जाईल. ज्यातला पहिला मी तुम्हाला सांगितलं की तो त्या महिलेच्या कॉन्टॅक्टमध्ये होता हे आता दिसतंय, पण तो संबंध कशा पद्धतीचा काय काय नाही काय नाही हे पोलीस एस्टॅब्लिश करतील. तुम्ही Mumbai Tak पाहत राहा. आजपासून दररोज या विषयावरती नवीन कोणते अपडेट असेल तर तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. कॅमेरापासून गोपाळ सोबत ओमकार, थेट पुण्यावर.